कधीकधी तुम्हाला नात्यातलं नाविन्य टिकून ठेवावं लागतं, त्याच्यातला ताजेपणा टिकून ठेवावा लागतो आणि त्याच्यासाठी तुम्हालाच प्रयत्न करायला लागतात. त्या दोघांनाही, नवरा बायको दोघांनाही प्रयत्न करायला लागतात, कारण सातत्याने एखादी गोष्ट आपण करत राहिल्यानंतर त्याच्यात ती रुटीन होऊन जाते, ती कंटाळवाणी होते. त्याच्यासाठी आणि मंजिरीसाठी तर ती खूप अनमोल आणि खूप प्रेशियस आठवण आहे. त्यामुळे त्या पत्रांना आम्ही अजूनही तितकंच मनापासून जपून ठेवू. गप्पा सुरू झाल्या, एकदा विविध विषयांवरती चर्चा सुरू झाली की त्याच्यात विसरून जायचं की यार आपला शॉट पण लागला आहे, आपला ते पण करायचं आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, सगळं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या आपल्या चॅनलमध्ये. आणि 29 मार्च पासून अलीबाबा आणि चाळीशीतले चोर हा आगळा वेगळा एक चित्रपट येतोय आणि त्यानिमित्ताने सुबोध सर आपल्या सोबत आहेत. सर्वप्रथम कसं आहे सर, आता पुण्यात आल्यात, एकदम दमून भागून सध्या सध्या धावपळ चालू आहे सध्या सगळीकडे, कसं वाटतं पुण्यात आल्यानंतर?
नाही, नेहमीच चांगलं वाटतं, कारण मराठी चित्रपटाचा सगळ्यात मोठा प्रेक्षक वर्ग जिकडे आहे पुण्यामध्ये, कारण महाराष्ट्रात इतर ठिकाणी चित्रपट चालतोच, पण पुण्यामध्ये काही काही सेंटर्स अजूनही असे आहेत जिथे सगळ्यात जास्त प्रतिसाद चित्रपटाला मिळतो. आणि तिथे आल्यानंतर तुमच्या सगळ्यांबरोबर गप्पा मारताना येणाऱ्या चित्रपटाबद्दल प्रेक्षकांना सांगताना आणि त्यांचा रिस्पॉन्स काय असेल, त्यांची प्रतिक्रिया काय असेल याची उत्सुकता पुण्यात कायमच असते.
आणि आपण पाहतो की वाळवीपासूनच एक नाव वेगळं आणि चित्रपट ॲक्च्युली वेगळा, त्या पद्धतीने हा थोडासा वेगळा चित्रपट दिसतो की अलीबाबा आणि चाळीशीतले चोर. पण जेव्हा ही स्टोरी तुम्हाला सांगितली गेली, I think लॉकडाऊनमध्ये ही स्टोरी सगळं घटना घडली, तर त्यावेळेस जेव्हा पहिली स्टोरी ऐकली तेव्हा काय थॉट प्रोसेस तुमच्या आले की कसं ते रिलेट झालं तुम्हाला?
काही काही लोकं असे असतात की ज्यांच्याकडनं मी स्टोरी ऐकत नाही.
ओके.
म्हणजे त्यांचा फोन येतो, तू चित्रपटात काम करतेस एवढंच ते सांगतात, मी हो म्हणतो, स्टोरी वगैरे सगळ्या गोष्टी नंतर येतात. आदित्य हा तसाच माझा खूप जुना मित्र आहे, माझा अत्यंत लाडका मित्र आहे. त्याच्याबरोबर याच्या आधी पाऊलवाट नावाचा सिनेमा मी केला होता. आणि माझ्या करिअरची सुरुवात जेव्हा केली तेव्हा माझ्या पहिल्या कितीतरी कामांमध्ये जे मी संजय सुरकर यांच्याबरोबर केलं त्याच्यामध्ये आदित्य त्यांच्याबरोबर असोसिएट डिरेक्टर म्हणून होता. त्याच्यामुळे त्याच्याबरोबरची एक मैत्री वेगळी आहे. तो हक्काने एखाद्या कलाकृतीबद्दल सांगतो तेव्हा पहिल्यांदा मी हो म्हणतो आणि मग विचारतो आता काय करतोस. तर जेव्हा त्यांनी सांगितलं की अलीबाबा आणि चाळीशीतले चोर या नाटकावरती आधारित किंवा त्याच्यावरनं प्रेरणा घेऊन करत असलेला चित्रपट करतो, तेव्हा उत्सुकता जास्त ताणली गेली, कारण ते नाटक आवडलं होतं, त्याची कथा आवडली होती आणि आता ती सिनेमाच्या माध्यमातून कशी मांडतोय याची उत्सुकता होती, मी कुठलं पात्र करतोय याची उत्सुकता होती. आणि मग त्यांनी आजूबाजूच्या सगळ्या कलाकारांची नावं सांगितली, विवेक बेळेच त्याचं सिनेमामध्ये रूपांतर करतोय तेही सांगितलं. विवेकच्या कलाकृतीचा भाग असण्याची खूप इच्छा होती. मी कधी त्याच्या नाटकामध्ये काम नाही केलं, पण माझा अत्यंत आवडता लेखक आहे. त्याची जवळपास सगळी नाटकं मी आत्तापर्यंत आलेली रंगभूमीवरची पाहिली आहेत. आणि या निमित्ताने का होईना पण विवेक बेळेचे संवाद बोलता येतील, त्यांनी लिहिलेल्या पटकथेतल्या मध्ये माझं एक व्यक्तिरेखा मला उत्तम पद्धतीने खेळता येईल, हा सगळा विचार डोक्यात होता. आणि ह्या सगळ्या माझ्या अत्यंत लाडक्या कलाकारांबरोबर पुन्हा एकदा काम करता येईल याचा आनंद होता.
आणि आपण पाहतो की मुक्ता असेल, मधुरा असेल, उमेश असेल, यांचे खरं तर तुमची जशी फिल्ममध्ये दोस्ती आहे तशी रिअल लाईफमध्ये तुमची बऱ्याच वर्षापासूनची दोस्ती आहे. पण जेव्हा कळालं की अरे हे सगळे आपले जे दोस्त आहे रिअल लाईफमधले ते आपल्या फिल्ममध्ये येतात ते, तर ते एक कसं व्हायचा एक्सपिरियन्स?
ट्रिपला जातो तसा होता. आनंद घेणं, आनंद देणं आणि एकत्र उत्तम काम करणं हाच त्याच्यातला स्वार्थ होता. आणि एक खात्री होती की सगळेजण एकत्र आहेत म्हटल्यानंतर आपल्याला त्यांच्याबरोबर काम करायला लागेल, आपल्याला थोडं कमी राहून चालणार नाही, तर आपल्याला तितकीच मेहनत द्यायला लागेल, कारण ते सगळेच जण उत्तम काम करणारे कलाकार आहेत.
बरोबर
म्हणजे प्रत्येकाची स्वतःची स्वतःची अशी एक खासियत आहे आणि प्रत्येकाची स्वतःची एक वोट बँक आहे की ज्यांच्या कामावरती प्रेक्षक तितकंच प्रेम करतात. तर त्यांच्याबरोबर आपल्याला उभं राहायचं आहे, त्याच्यामुळे आपल्यालाही त्यांच्यापेक्षा जास्त नाही पण किमान त्यांच्या इतकं तरी काम करता आलं पाहिजे, ही जाणीव होती, ही जबाबदारी होती. आणि मला असं वाटतं आम्ही सगळ्यांनी खूप छान आनंदाने त्या सगळ्या प्रक्रियेचा आस्वाद घेत घेत, स्वतःच्या व्यक्तिरेखांचा आस्वाद घेत घेत एकमेकांबरोबर खूप चांगल्या पद्धतीने काम केलं असं मला वाटतंय.
बरोबर. आणि आपण पाहतो की याच्यामध्ये सर्वजण जे आहे ते 40 प्लसवाले घेतलेले आहेत की ॲक्च्युअलीमध्ये पण ते आहेत. आणि आज तुमच्या जर एक रिअल लाईफचा जर विचार केला तर आज तुमची जी लाईफ आहे तर मोस्टली याच्यामध्ये नवरा बायकोचं रिलेशन कसं असतं किंवा ते मित्रामध्ये गेल्यानंतर ते रिलेशन कसं बदलतं, म्हणजे सिच्युएशन कसं बदलतं ते दाखवलेलं आहे. आणि आज तुम्ही जर पाहिलं की आज 23 वर्ष तुमच्या लग्नात झाले, त्याच्या अगोदरचे 10 वर्ष तुमची मंजिरी मॅडमच्या सोबतचे, तर तो बालपणीचे तुमची म्हणतात की लव्ह स्टोरी आणि तो आत्ताचा प्रवास, तर याच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहता?
प्रत्येकाच्या आयुष्यात एक फेज येते. आमच्या दृष्टीने आम्ही खूप वर्ष आता एकमेकांना ओळखतोय. कधी कधी तुम्हाला नात्यातलं नाविन्य टिकून ठेवावं लागतं, त्याच्यातला ताजेपणा टिकून ठेवावा लागतो आणि त्याच्यासाठी तुम्हालाच प्रयत्न करायला लागतात, त्या दोघांनाही, नवरा बायको दोघांनाही प्रयत्न करायला लागतात. कारण सातत्याने एखादी गोष्ट आपण करत राहिल्यानंतर त्याच्यात ती रुटीन होऊन जाते, ती कंटाळवाणी होते, ती मोनोटोनस होते. त्याच्यामुळे त्याच्यातली मोनोटोनी टाळण्यासाठी म्हणजे जे मी व्यक्तिरेखांच्या बाबतीत करतो की मी एकसारखी व्यक्तिरेखा कधी करत नाही.
बरोबर
मी कामामध्ये सुद्धा सातत्य ठेवतो की त्यातलं वेगळेपण काहीतरी मला मिळालं पाहिजे, माझ्याबरोबर प्रेक्षकांना मिळालं पाहिजे. तर तेच जेव्हा तुम्ही एकत्र आयुष्य जगत असता तेव्हा तेच वेगळेपण तुम्हाला एकमेकांमध्ये सुद्धा मिळालं पाहिजे. तुम्ही सातत्याने एकत्र काही गोष्टी केल्या पाहिजेत, नवीन काहीतरी शिकलं पाहिजे, नवीन काहीतरी स्वतःच्या नात्यामध्ये आणलं पाहिजे. आणि तो प्रयत्न आम्ही, मला असं वाटतं की आम्ही गेले काही वर्ष करतोय सातत्याने.
बरोबर. आणि आपण पाहतोय की प्रत्येक म्हणजे अभिनेता असो की अभिनेत्री असो, विषय काळात एक स्वतःला सिद्ध करण्याची धडपड असते, 30च्या काळामध्ये ती जपण्याची धडपड असते, पण एक 40 झाल्यानंतर मुलांचं लाईफ सेट झाल्यानंतर कुठंतरी आता नवरा बायकून एकमेकांना वेळ दिला पाहिजे, ही एक प्रोसेस चालू होते. तर आता कसं होतं की तुम्ही अभिनेता क्षेत्रामधले कंटिन्यू वेळ तेवढा देता आला नाही कधी घरच्यांना, पण लाईफच्या कोणत्या टप्प्यावर असं वाटलं की आता मला माझ्या फॅमिलीसाठी पाठ म्हणजे फॅमिलीसाठी वेळ देणं खूप महत्त्वाचं आहे, असा कोणता टप्पा आठवतोय?
मला असं वाटतं की ती एक जाणीव तुम्हाला येतेच, कारण तुम्ही ज्यांच्यासाठी इतकं सगळं करत असता, जर त्यांनाच तुम्ही वेळ देऊ शकला नाही तर त्याच्यातनं काहीच होणार नाही. मला असं वाटतं गेले 5-6 वर्षांपासून आम्ही प्रयत्न करतोय की वर्षातनं एक मोठी सुट्टी, मग छोट्या छोट्या काही सुट्ट्या, शक्यतो रविवारी काम नाही कारण मुलांना सुट्टी असते, त्यामुळे या काही गोष्टी आहेत ज्या मी पाळतो.
ओके,
मुंबईत शूटिंग असेल तर मी रविवारचं शूटिंग नाही करत. वर्षाच्या शेवटी किंवा दिवाळीच्या सुट्ट्यांमध्ये किंवा मे महिन्याच्या सुट्ट्यांमध्ये मुलांना जेव्हा सुट्टी असतात तेव्हा कुठेतरी एक मोठी ट्रीप की जेव्हा सगळे एकत्र असू, कुठेतरी मधनं मधनं एक शनिवार रविवारच्या अशा 2-2 ट्रिपा. आणि प्रयत्न हाच आहे की मी ती कौटुंबिक सहल असावी, म्हणजे सगळेजण आपण एकत्र असावं, एकत्र काहीतरी पाहावं, एकत्र नवीन काहीतरी शिकावं, हाच प्रयत्न असतो.
बरोबर. आणि आपण पाहतोय की तुम्ही त्या जे आहे ते लॉंग डिस्टन्स रिलेशनशिपमध्ये होतात की 10 वर्ष. म्हणजे आता का कोणाला सांगितलं तर ते पटणार देखील आणि ते आता ते झेपणार सुद्धा नाही, कारण का आत्ताचं जे क्षणाला रिप्लाय करण्याची जी आहे की रिप्लाय लागतो, आणि तो काळ तुम्ही अनुभवला की 10 वर्ष लॉंग डिस्टन्स, त्या काळात तुम्ही मॅडमला पत्र सुद्धा लिहिलेले आहे, तर ते पत्र आता जपून पण ठेवले I think तुम्ही अजूनपर्यंत. तर यातलं एखादं पत्र वाचल्यानंतर कधी काय असं हसू येतं का की अरे काय आपण लिहिलं होतं वगैरे, असं आठवतं का?
अर्थात आठवतं, तो वेडेपणा होताच त्या काळातला, त्या वयातला, पण मला असं वाटतं तो वेडेपणा त्या काळात त्या वयात नाही करणार तर कधी करणार. त्याच्यामुळे ती अजूनही आमच्या सगळ्यांसाठी, म्हणजे माझ्यासाठी आणि मंजिरीसाठी तर ती खूप अनमोल आणि खूप प्रेशियस आठवण आहे. त्यामुळे त्या पत्रांना आम्ही अजूनही तितकंच मनापासून जपून ठेवलं आहे.
वा, नक्कीच. आणि आपण पाहतो की आदित्य इंगळेंनी जे आहे त्यांच्यासोबत हा टास्क होता की एवढे सगळे त्यांचे मित्र की ज्यांना ते ओळखून आहेत, खरं तर पाहिलं तर आताच पुष्कर म्हटलं की ते ओळखून आहेत सगळ्या एकमेकांना, तर त्यांना ते बांधणं सोपं गेलं का तुमच्याकडून त्यांना म्हणजे जास्त सोपं गेलं तुम्ही एकत्र असल्यामुळं?
त्याला हे प्रेशर नव्हतं की आम्ही काम कसं करू, ते त्याला माहितीच होतं, त्याच्यामुळे तर त्याने आम्हाला सगळ्यांना घेतलं.
हो, बरोबर.
त्याच्या कदाचित प्रेशर हे असेल की हे जर एकमेकांशी गप्पा मारायला लागले तर त्याच्यातनं ओढून त्यांना सीन कसा करायचा, जो प्रसंग त्याच्या वाट्याला खूप वेळा आला. कारण एकदा गप्पा सुरू झाल्या, एकदा विविध विषयांवरती चर्चा सुरू झाली की त्याच्यात विसरून जायचं की यार आपला शॉट पण लागला, आपला ते पण करायचं आहे. पण कामाच्या बाबतीत कधीच कोणी, मला नाही वाटत की कुठल्याच अभिनेत्याने किंवा अभिनेत्रीनी टाळमटाळ केली आहे, पाट्या टाकल्या आहेत, चला आता काहीतरी अंगावरती पडलं म्हणून करूया. ह्या गप्पा जितक्या आम्ही मनापासून करत होतो त्याहीपेक्षा मनापासून आम्ही स्क्रीनसमोर आम्ही काम करत होतो, कॅमेरासमोर काम करत होतो.
वा, नक्कीच. आणि आपण पाहतो की प्रत्येक प्रयोग, प्रत्येक अभिनेता काय करत असतो, प्रत्येक म्हणजे फिल्म त्याच्या शेवटी एक प्रयोग असतो, म्हणजे एक एक्सपेरिमेंट असतं, आणि काही ना काही एखादा तरी सीन असा असतो की जिथं आपली कस लागते. तर असा कोणता सीन आठवतो की जिथं एक अभिनेता म्हणून तुझी थोडीफार कस लागली?
मला असा एखादा सीन म्हणण्यापेक्षा सुद्धा अख्खं चित्रपटच आहे, कारण मी म्हटलं तसं बेळ्यांचं नाटक आहे, त्याच्याचवरचा सिनेमा आहे, त्यांची संवादाची एक पद्धत आहे.
बरोबर.
तर त्या प्रकारचं काम मी कधी म्हणजे बेळ्यांच्या नाटकात काम केलं नसल्यामुळे त्याची संवाद बोलण्याची एक पद्धत आहे ती माझ्यासाठी नवीन होती.
बरोबर.
त्यामुळे प्रत्येक सीनच माझ्यासाठी अवघड होता. ती संवाद फेकणं, त्याच्यामध्ये त्याला जो अपेक्षित भाव आहे लेखक दिग्दर्शकाला, तो त्या संवाद फेकीतनं अपेक्षितरित्या लोकांसमोर पोचणं, त्या सीनमधनं त्याला जो एक विषय अपेक्षित आहे की ही गोष्ट त्याच्यातनं बाहेर यायला पाहिजे, ती गोष्ट त्याच्यातनं बाहेर येते की नाही तपासणं. एखादा सीन म्हणण्यापेक्षा अख्खा चित्रपट हाच एक टास्क होता.
बरोबर. आणि आपण तुम्ही नेहमी सांगतो की चित्रपट हा काही शिकवण्यासाठी नसतो, ते एक कलाकृती, ते एक माध्यम आहे. तर हा जो चित्रपट आहे या चित्रपटाला लोकांनी कशा पद्धतीने पाहिले पाहिजे की काय एक चित्रपट रिस्पॉन्स दिला पाहिजे?
मला असं वाटतं कधी कधी जसं पु ल देशपांड्यांची व्याख्यानं, त्यांच्या वेगवेगळ्या व्यक्तिरेखा आपल्याला का आवडतात, कारण ते नकळतपणे आपल्याच जगण्यावरती कुठेतरी तिरकसपणे त्याच्यातनं भाष्य करत असतात. मला असं वाटतं हा चित्रपट तसाच आहे. तो तुम्हालाच तुमच्याकडे नव्याने बघायला शिकवेल, तुम्हालाच तुम्हाला नव्याने तुमचंच रूप तुमच्यासमोर मांडेल, जे कदाचित तुमच्या मनात असेल पण तुम्ही उघड केलं नसेल. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला स्वतःकडे, आपल्या नात्याकडे पुन्हा एकदा ताजं तवानं होऊन बघायला तो नक्की सांगेल.
नक्कीच. तर दादा, आता चित्रपट पाहण्यासाठी प्रेक्षकांना काय आवाहन करशील?
मला असं वाटतं की ऑलरेडी लोकांनी ठरवलं 29 मार्चपासून हा चित्रपट येतो आहे आणि ते बघणार आहेत, कारण त्याच्या टीजरला किंवा त्याच्या ट्रेलरला, गाण्याला ज्या प्रकारे उदंड प्रतिसाद तुम्ही देताय तो थक्क करणार आहे. तुमच्या सगळ्यांची ही जी ऊर्जा आहे, पॉझिटिव्हिटी आहे, आमच्याबरोबर राहू देत आणि ती थिएटरमध्ये तिकिटांच्या मार्फत रिफ्लेक्ट होऊ देत. 29 मार्चला चित्रपट प्रदर्शित होतोय. तुम्ही सगळेजण आवर्जून बघा. तुमच्या प्रतिक्रिया ज्या काही असतील त्या आमच्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका.